नमस्कार शेतकरी मित्रांनो, चिकू फळबाग लागवड ही योग्य नियोजन, जमिनीची निवड आणि व्यवस्थापनाद्वारे फायदेशीर होऊ शकते. खाली चिकू लागवडीसाठी काही महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत. 1. जमिनीची निवड. चिकू लागवडीसाठी उत्तम निचरा असलेली व मध्यम प्रकारची जमीन उपयुक्त आहे. हलकी रेतमिश्रित काळी माती किंवा कसदार जमीन लागवडीसाठी चांगली असते. जमिनीचा pH 6.5 ते 7.5 दरम्यान असावा. हवामान. चिकूसाठी उष्ण व दमट हवामान योग्य आहे. 12 ते 34 अंश तापमानाच्या दरम्यान लागवड करा. वार्षिक 1250 ते 2500 मिलीमीटर पर्जन्यमान लाभदायक. 3 प्रजात्या: कालीपत्ती, धोला दिदी, क्रिकेट बॉल आणि पिलीपत्ती या सुधारित प्रजातींची निवड करा. 4. लागवड तंत्र. अंतर 8 गुणिले 8 मीटर ठेवून रोपांची लागवड करा. खड्डे 1 गुणिले 1 गुणिले 1 मीटर खड्डे खणून त्यामध्ये शेणखत, माती आणि फॉस्फेट मिक्स करून भरा. लागवडीचा हंगाम जून ऑगस्ट. 5. पाणी व्यवस्थापन. रोपांना आठवड्यातून एकदा पाणी द्यावे. टप, बाणी किंवा ठिबक सिंचन प्रणाली फायदेशीर ठरते. 6. खत व्यवस्थापन. चिकू झाडांसाठी सेंद्रिय खतासोबत नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आवश्यक प्रमाणात द्या. 1 ते 3 वर्ष वयाच्या झाडांसाठी 10 ते 20 किलोग्राम शेणखत दरवर्षी वापरा. 7. कीड व रोग नियंत्रण. कीड, पाने खाणारी अळी, फळमाशी नियंत्रित करण्यासाठी जैविक कीटकनाशके वापरा. रोग आणि पानांवरील डाग किंवा कोंबाची कूज होऊ नये यासाठी योग्य फवारणी करा. 8. फळ उत्पादन. चिकू झाडाला 4 ते 5 वर्षांनी फळे लागायला सुरुवात होते. धन्यवाद.